मोडनिंबला नक्कीच येणार व कार्यकर्ते व जनसामान्यांच्या अडचणी जाणून घेणार, मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे यांना आश्वासन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे हे सोलापूर दौऱ्यासाठी येताना मौजे मोडनिंब येथे मनसेच्या कार्यकर्त्यांनी व प्रशांत गिड्डे मित्रमंडळ तसेच ग्रामस्थांनी त्यांच्या आगमनाची मोठी जय्यत तयारी केलेली होती. परंतु हायवेजवळ पोलीस कॅनव्हास तसेच वाहन ताफ्याची गफलत होऊन सदरचा ताफा सोलापूरला गेला. परंतु राजसाहेब यांच्या ही गोष्ट लक्षात येताच त्यांनी त्वरित जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे व सर्व टीमला सोलापूर येथे बोलावून घेतले आणि वाहन ताफ्याकडून झालेली तांत्रिक चूक लक्षात आणून दिली. तसेच पुढील दौरा लवकरच आहे, तेव्हा मोडनिंबला आवर्जून भेट देऊ, कार्यकर्ते जनसामान्यांची अडचणी जाणून घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच नवीन जोमाने पक्षाचे काम करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांना प्रोत्साहन त्यांनी दिले. त्यावेळी बाळासाहेब टोनपे, सागर लोकरे, आकाश लांडे, राहुल सुर्वे, सागर वांगे, ओंकार पवार, खंडू माने, खरे मामा, सुमितभाई शहा यांना पुढील वाटचालीसाठी सदिच्छा दिल्या.